जय जिजाऊ बांधवांनो.
जय शिवराय.
कारण तुम्ही कळलंय की आपल्याला तुम्ही मुंबईवरून आलाय, तुम्ही कोकणातून आलाय आणि या mumbai आणि kokan या भागामधून काही मराठा समाजाचीच माणसं विरोधामध्ये म्हणजे प्रचार करतायत किंवा नारायण राणे असतील, कोकणातून तुम्ही येताय म्हणून मी ते प्रश्न तुम्हाला विचारतोय की ते म्हणताय की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र नको आहेत, आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे.
हो.
याच्याकडे तुम्ही कसं पाहता कोकणकर?
नाही, नारायण राणे म्हणजे अख्खा kokan नाही आहे, तर मी कोकणातला आहे, मी मराठा आहे, पण मला आरक्षणची गरज आहे, मला पाहिजे आहे. त्यामुळे कोणत्याही राजकीय नेत्याच्या पाठीमागे आता मराठा समाज धावणार नाही. म मराठा समाजाचा नेता आता manoj jarange patil साहेब आहेत, ते जे सांगतील तेच आम्ही करणार.
आणि नक्कीच एका येत्या काळामध्ये जर manoj jarange पाटलांनी सांगितलं, आता समजा एखाद्या नेतृत्वाला एखाद्या कर्तृत्वाला तुम्हाला जर सांगितलं की आपण गावागावातून हजार हजार फॉर्म भरूया किंवा गावातून तिथल्या आमदारकीला आपण शंभर दोनशे किंवा हजार फॉर्म भरूया, तर भरायला तुम्ही तयार आहात का kokan?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे कुठलाही नेता आमचा नाहीये.
आम्ही कुठलाही मराठा नेता आता आमचा नाही आहे. जो जो आमच्या विरुद्ध बोलतोय तो आमचा नेता नाही आहे. manoj jarange patil जे आदेश देतील तेच आम्ही मानणार.
आता ओबीसी समाजाच्या एल्गार सभेमध्ये जर बघितलं तर त्या सभेमध्ये एक पुकार दिली जाते, तुम्ही जर आमचा एक भुजबळ पाडला तर आम्ही तुमचे सगळे आमदार पाडू, त्याच्याविषयी तुम्ही काय म्हणता?
त्यांना खरं तर आपण त्यांच्या काही चांगल्या गोष्टी पण घेतल्या पाहिजेत, जसं की त्यांचे नेते पक्ष असेल, त्यांचं राजकीय पद असेल, त्या पदावर असताना देखील ते बाजूला ठेवून जातीसाठी जे पुढे येतात ना, ते आपल्या मराठा जातीनं ते घेतलं पाहिजे आपल्या नेत्याने, विशेष करून की तुम्ही स्टेजवर या, पद बाजूला ठेवा, राग बाजूला ठेवा की मला मतदान होईल की नाही ओबीसीचं, हे घाबरून जर तुम्ही येत नसाल तर तुम्ही आमच्या जातीचेच आहात की नाही हे आम्हाला शंका आहे.
त्यांच्याकडून शिकलं पाहिजे.
नक्कीच हे प्रत्येकालाच वाटतंय. आणि त्याच्यानंतर म्हणजे ओबीसी समाजाच्या जसं समता परिषद म्हणून विषमता पसरवण्याचं काम केलं जातंय का, तुम्हाला वाटतंय का दंगली पसरवण्याचं काम केलं जातंय?
आपल्या jarange पाटलांच्या पहिल्या सभेपासून असू द्या की आजच्या दिवसापर्यंत त्यांच्या तोंडून प्रत्येक सभेमध्ये एकच आलं की शांततेने आंदोलन घ्या, आमच्या मार्फत मराठा समाजामार्फत कोणतीही विषमता पसरली जाणार नाही आणि होणारही नाही कधीच. हे फक्त नाव समता आहे आणि विषमतेचं काम चांगल्या प्रकारे पार पाडतात, ते असंच पार पाडो, आम्ही आमच्या पद्धतीने शांततेच पार पाडो आणि छाती ठोकपणे ओबीसी मधूनच घेणार हे दाखवून देणार आहे. एका येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल.
आणि उद्या चौदा तारखेला मराठा समाजाचा बंद आहे, बंद पुकारलेला आहे आणि आपण तुमच्या भागातल्या लोकांना काय सांगाल त्या संदर्भात?
बंद बाबतीत म्हणता येईल की शांततेमध्ये आपण आजपर्यंत पसरवलेलं आहे, अगदी अशाच प्रकारे यापुढे देखील अगदी शांततेमध्येच या गोष्टी होत राहतील.
शांततेमध्ये बंद.
मराठा समाजा समाजाकडून आजपर्यंत गावामध्ये सुद्धा कुठल्या आपल्या शेजाऱ्याला, इतर जातीला थोडी सुद्धा इजा न पोहोचता हे आंदोलन इथपर्यंत आले आणि इथून पुढं पण हे असंच पुढं चालत राहील. आंदोलन असू द्या, बंद असू द्या, बंद जरी पुकारला शांततेमध्येच शंभर टक्के बंद पुकारला जाईल हे निश्चित आहे.
नक्कीच manoj jarange पाटलांनी सुद्धा सांगितलंय की मराठा समाजानं बंद पुकारलाय, त्या बंदला माझा सुद्धा पाठिंबा आहे. अर्थातच म्हणजे मराठा समाज म्हणजे मी एकटा काही नाही, मराठा समाज म्हणजे सर्व सकल महाराष्ट्रातला मराठा समाज आहे आणि मराठा समाज जे काही आंदोलन पुकारेल त्याच्यासोबत मी आहे असं manoj jarange पाटलांनी म्हटलेलं आहे.
सकल महाराष्ट्र.
म्हणून आपल्या सर्वांनी बंदला सुद्धा सपोर्ट करायचा आहे. बंद आपल्याला उद्या चौदा तारखेला कडकडीत बंद पाळायचा आहे आणि मी सर्वांना एकदा.